श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उद्या आहे एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि त्या दिवशी आहे कार्तिक दर्श अमावस्या. कार्तिक दर्श अमावस्येचा प्रारंभ हा सकाळी नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे व अमावस्येची समाप्ती ही वीस अकरा दोन हजार पंचवीस वार गुरुवार, वेळ दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर सर्वप्रथम कार्तिक दर्श अमावस्येचं महत्त्व काय ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जे नवीन सेवेकरी असतील त्यांना अमावस्येच्या दिवशी कुठली सेवा करायची याबाबत माहिती नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, कार्तिक अमावस्या, कार्तिक दर्श अमावस्या ही वर्षातील अत्यंत पवित्र आणि शक्तिमान तिथी मानली जाते. कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस असल्याने या दिवशी केलेली साधना, सेवा आणि दान अनेक पटीने फलदायी मानलं जातं. कार्तिक दर्श अमावस्येचं महत्त्व जर म्हणायला गेलात तर या दिवशी पितृदेवता, जे आपले पितृ आहेत किंवा देवता आहेत, कुलदैवत आहे आपलं, त्यांची विशेष कृपा आपल्याला मिळवण्याचा हा दिवस आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि नव्या शुभतेची सुरुवात होते. विष्णू, शिव आणि देवी साधनेसाठी अत्यंत शुभ असा दिवस हा कार्तिक दर्श अमावस्या आहे. कार्तिक महिन्याचे पुण्यफळ अनेक पटीने वाढवणारी रात्र म्हणजे कार्तिक दर्श अमावस्या आहे. आपण म्हणतो की अमावस्येच्या दिवशी हे हे करू नका, ते करू नका, पण आपल्या केंद्रामध्ये सांगितलं जातं की अमावस्येच्या दिवशी तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढं तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. कारण हा दिवस काही वाईट नाही आहे, हा दिवस देखील खूप चांगला आहे. आपण लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या दिवशी करतो, हे कधीही लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणाचंही ऐकून की अमावस्येला नाही बाहेर पडायचं, अमावस्येच्या दिवशी हे नाही करायचं, ते नाही करायचं, जास्त कुठलाही भ्रम पाळायचा नाही. आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी केलेल्या सेवांचा फायदा जर म्हणायला जाल तर घरातील अडथळे, दुर्भाग्य, ग्रहबाधा जी असते ती कमी होते. पती पत्नींचे संबंध हे चांगले होतात, मुलाबाळांचे आरोग्य हे चांगले होते आणि आपल्या आयुष्यात प्रगती होत राहते. पैशांचे अडथळे कमी होऊन समृद्धी आणि शांती, सौभाग्य वाढतं. पितृदोषाचा जो काही आपल्याला त्रास असेल तो देखील कमी होण्यास मदत आपल्याला अमावस्येच्या दिवशी केलेल्या सेवनमुळे होतो. घरातील नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक ऊर्जाही स्थिर होत असते आणि कुटुंबासाठी आरोग्य, सुखशांतीची प्रार्थना करण्याचा दिवस हा नक्की अमावस्येच्या दिवशी आपण करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कुठल्या सेवा करायच्यात आणि सेवेला सुरुवात कशी करायची ते सांगते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचे, पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र तुम्ही म्हणा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, जर तेही तुम्हाला येत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत अंगाला ते पंचगव्य लावून तुम्ही आंघोळ करून घ्या. आणि आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी, आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहण्यासाठी या दिवशी आपल्याला घराच्या म्हणजे प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आपला जो उंबरठा आहे त्या ठिकाणी हळदीने सारवून घ्यायचा आहे. त्याला गोमूत्र टाकायचं आणि हळद टाकायची आणि ते त्यांनी ते सारवायचं आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घरा घराची फरशी पुसायची, घरातील वाहनं पुसायची, सर्व यंत्र पुसायचे, घर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आणि एक नारळ घ्यायचा, तो सात वेळा आपल्या घरावरून ओवाळाय म्हणजे उतारा करायचा त्याचा आणि ते नारळ फेकून द्यायचं. ही झाली एक सेवा. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला कुठली सेवा करायची घरासाठी व आपल्या सुरक्षिततेसाठी? उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक, पिवळी मोहरी घ्यायची, महाराजांची रक्षा घ्यायची आणि अकरा वेळा त्यावर कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकायची. घरातील वाईट शक्ती असेल, करणी असेल, भानामती असेल, इतर सर्व बाधेपासून संरक्षण करण्याचं काम आपली ती पिवळी मोहरी करत असते. सर्व देवी देवतांचा मान सन्मान हा नारळ, खडी साखर ठेवून आपल्या सर्वांना करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती असेल, कुटुंबातील कुठलीही व्यक्ती जी सतत वाद घालत असेल किंवा कुठल्या तरी म्हणतो ना आपण आजाराने पीडित असेल, तर अशा व्यक्तीच्या अंगावरून देखील तुम्ही नारळाचा उतारा करायचा आहे. आणि दुकान घराचा किंवा दुकानाचा नारळ दुकानाचा आपल्याला उतारा करायचा असेल तर त्या एका नारळावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचं आणि तो नारळ उता आपल्या घरावरून किंवा दुकानावरून उतारा करायचा किंवा आपल्या त्या आजारी व्यक्तीवरून जरी केलं तरी चालेल. आणि आपल्या घरातील किंवा ऑफिसमधील किंवा आपल्या घरात जाळ्या जळमटं होतात ते व्यवस्थित साफसफाई त्या दिवशी करायची. पाण्याच्या बादलीत थोडंसं जाड मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून आपल्याला घर स्वच्छ पुसून घ्यायचं, आपलं दुकान स्वच्छ पुसून घ्यायचं, आपण ज्या ठिकाणी काम करतो ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा तर आपण पुसलेलाच आहे सकाळी उठल्याबरोबर. आपलं वाहन स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावर त्याचा देखील नारळाने उतारा करायचा. तो सात वेळा तो नारळ फिरवायचा आपल्या वाहनावरून, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत त्या आणि त्यावेळेला ते वाहन जागेवर चालू ठेवायचं आणि नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आणि पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडी गाडीमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये घरा घर किंवा दुकान असेल, ऑफिस असेल, कारखाना असेल, जे काय तुमचं काय असेल त्या ठिकाणी तुम्हाला आसोला नारळ असेल, गोरक्ष चिंच असेल किंवा कोहळा जर बांधायचा असेल तर अमावस्येला आपण कोहळा बांधतो, नारळ बांधतो, गोरक्ष चिंच देखील आपण बांधतो, पण त्यावेळेला त्याच्यावर कुठली सेवा करायची तर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, दत्त महाराजांचं बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र एक माळ, कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं, वल्गासूक्त अकरा वेळा म्हणायचं, आणि हे कोहळा असेल, नारळ असेल, चिंच असेल, ही लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधायचं आणि ते आपल्या घरा घराच्या वरती बांधायचं, प्रवेशद्वाराच्या समोर बांधायचं. आणि जर ते खराब झालं तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडून द्यायचं. आसोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतं ना, त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्या किंवा परत जर अमावस्या होऊन गेली आणि त्यानंतर जर हे झालं की नारळ खराब झालं, कोहळा खराब झाला, तर आपण येणाऱ्या शनिवारी आपल्याला ते नारळ आपण बांधू शकतो, लावू शकतो. पण हे नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा असतो, हे कधीही लक्षात ठेवा. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा, शेंडी देवाकडे करायची. रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे सात कापूर जाळायचे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र यांचा जप करायचा आणि पौर्णिमा अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा. जुन्या नारळाचा प्रसाद हा घरात खायचा आहे, म्हणजे ते नारळ फोडून आपल्याला खायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. अमावस्येच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाच्या घरचं खायचं नाही, हे कधीही लक्षात ठेवा. झालेली सेवा महाराजांच्या निमी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.